जय महाराष्ट्र. आपण बघूयात आता आपण भव्य खेड केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेची भव्य दिव्य अशी तयारी या ठिकाणी संपन्न झालेली आहे. आपण स्टेज पाहूयात. आजच्या या स्पर्धेला अनेक सर्व क्षेत्रातून मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आजच्या या स्पर्धेत
Hello हॅलो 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 हॅलो
विजेत्या पैलवानांना ह्या ट्रॉफीज आहेत. त्याचबरोबर या
hello hello हॅलो
भागातील भव्य दिव्य अशा सर्व ट्रॉफी आपण बघू शकतो.
hello hello
त्याचबरोबर हा आखाडा बघूयात आपण. हा आखाडा आपण या ठिकाणी बघू शकतो. त्याचबरोबर या ठिकाणी टेक्निकल सर्व बाबी, त्याचबरोबर भव्य दिव्य अशा गॅलरी देखील बनवल्या गेलेल्या आहेत
hello hello हॅलो हॅलो.
सर्व कुस्ती शौकीनांसाठी. पुढच्या बघू शकतो आपण थोड्याच वेळात बरोबर तीन वाजता ह्या सर्व गॅलरी गचागच्च भरणार आहेत कुस्ती शौकीनांनी आणि ही तयारी पूर्ण झालेली आहे. भव्य खेड केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस. पंचमंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच सन्माननीय दिनेश गुंड सर, त्याचबरोबर तुफानी पैलवान आदर्श गुंड, त्याचबरोबर सातव सर, सर्व मान्यवर मंडळी या ठिकाणी येणार आहेत. महाखेल यूट्यूब चॅनेलचे सर्व मंडळी देखील या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत आणि थोड्याच वेळात या स्पर्धेला सुरुवात होत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.